सत्याचा विजय होणारच, सरपंच हर्षकुमार मोदी. गोंदिया सौंदड जिल्हा गोंदिया येथील ठेकेदार असलेले उपसरपंच रोशन शिवणकर यांनी कोणतेही पुरावे समोर न ठेवता बिनबुडाचे व हवेत आरोप करून एक पारदर्शक असलेल्या सौंदड ग्रामपंचायतीची प्रतिमा मलिन करण्याचे षडयंत्र रचले गेले. यावर सौंदडकर जागृत जनतेपुढे सत्यस्थिती आणण्यासाठी ही सत्य आणि न्यायासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन शनिवार दिनांक 2 ऑगस्टला सडक अर्जुनीजवळ सावंगी येथील सभागृहात आयोजित करण्यात आले. या प्रसंगी या झालेल्या पत्रकार परिषदेला भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सुमारे 100हून मीडिया व वृत्तपत्र प्रतिनिधी हजर झाले होते. यामध्ये सर्व ग्रामपंचायत महिला पुरुष सदस्यांनी सुद्धा हे केलेले आरोप खोटे असल्याचे प्रतिपादन केले, हे उल्लेखनीय. सदर पत्रकार परिषदेला संबोधित करताना सौंदडचे कर्तव्यदक्ष सरपंच हर्ष विनोदकुमार मोदी यांनी सांगितले की येथील अगोदरच ठेकेदारी करणारे उपसरपंच रोशन शिवणकर यांनी माझ्या विरोधात काही लोकांना घेऊन विना पुराव्याने भ्रष्टाचाराचे पांदन रस्त्यावर अतिक्रमण केल्याचे, गैरव्यवहार केल्याचे तथ्यहीन आरोप केले व ते सिद्ध करू शकले नाही. यातच काही सोशल मीडियातून त्यांनी फोटोंसह एडिट करून चुकीची माहिती प्रसारित करून सौंदडवासियांची चक्क दिशाभूल केली आहे. यावर आम्ही या पारदर्शक व विकासमय सौंदड ग्रामपंचायतीची बदनामी केल्याप्रकरणी त्यांच्यावर 1 कोटींचा मानहानीचा दावा देखील करण्यात आला व डुग्गीपार पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे. येथील जागृत जनतेला सर्व ठाऊक आहे की सन 2010 पासून मी गोरगरीब जनतेसाठी जनसेवेचा ध्यास घेतला आहे. आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्या माध्यमातून 10 लक्ष रुपयांचा विकास निधी आणला. आज पूर्वीचे सौंदड कसे होते व आज कसे आहे हे येथील जागरूक जनतेचा सर्व माहिती आहे. परंतु ठेकेदारीत ग्रामपंचायतीचे काम न मिळाल्याने ठेकेदार उपसरपंच रोशन शिवणकर हे स्वतःला शेतकरी म्हणविणारे एक कमिशन लाटणारे व्यक्ती आहेत, हे जनता जनार्दन यांना माहिती आहे. रोशन शिवणकर यांनी माझ्या राजकीय क्षेत्राची बदनामी करू पाहत आहेत. त्यात शुभम जनबंधू हे सुद्धा सामील असून अवैध बेहिशेबी मालमत्ता आज यांच्याकडे आली कुठून? मी आजपर्यंत केलेल्या प्रत्येक कामाचा लेखाजोखा हिशोब हा कागदोपत्री नोंद आहे. मी पदभार स्वीकारताच सांगितले होते की ठेकेदारी मुक्त सौंदड ग्रामपंचायत मी बनवणार. मात्र उपसरपंच रोशन शिवणकर यांनी स्वतः ठेकेदारी केली. त्यातच कामात गैरव्यवहार करणे, निकृष्ट दर्जाचे काम करणे व वारंवार बिले काढणे अशा प्रकारावर मी प्रतिबंध केला असता सूडबुद्धीने ग्रामपंचायतची स्वच्छ पारदर्शक प्रतिमा मलिन करण्याचे षडयंत्र रचले गेले आहे.
अशा खोट्या व्यक्तीच्या खोट्या व बनावट अफवांवर सौंदड ग्रामपंचायत वासियांनी लक्ष देऊ नये. जनतेस माझ्यावर आणि माझ्या येथील जनतेवर पूर्ण विश्वास आहे. आता सर्व बिनबुडाच्या आरोपांचे पितळ लवकरच उघडे पडणार असून उपसरपंच रोशन शिवणकर यांनी आपला राजीनामा माझ्याकडे तयार ठेवावा, कारण त्यांचा राजीनामा मीच स्वीकारणार आहे. मला भारतीय न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. यामध्ये सत्याचाच विजय होणार आहे आणि जनतेने सत्याला साथ देण्याचे आवाहन सुद्धा सरपंच हर्ष विनोद कुमार मोदी यांनी झालेल्या पत्रकार परिषदेत केले आहे. सदर पत्रकार परिषदेत जनसेवा परिवर्तन पॅनल अध्यक्ष संदीप कुमार मोदी, सौंदड ग्रामपंचायत महिला सदस्य अर्चना चन्ने, प्रमिला निर्वाण, सुषमा राऊत, कुंदा साखरे, पंचायत समिती सदस्या वर्षा शहारे, ग्रामपंचायत सदस्य विजय चोपकर, भाऊराव यावलकर, खुशाल ब्राह्मणकर यासह अनेक ग्रामस्थ येथे उपस्थित होते. सदर पत्रकार परिषदेला भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सुमारे 100हून अधिक न्यूज मीडिया व वृत्तपत्र प्रतिनिधी हजर झाले होते. शेवटी सरपंच हर्ष विनोद कुमार मोदी यांनी सर्वांचे आभार मानून वक्तव्य केले की आज या सत्य आणि न्यायासाठी आयोजन केलेल्या पत्रकार परिषदेला लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार बांधवांनी जी अफाट उपस्थिती दर्शवली तोच या सत्यासाठी झालेल्या विजयाची सुरुवात झाली आहे, असे प्रतिपादन करीत सर्वांचे आभार मानले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी महेंद्र नंदगवळी, उपसंपादक.
मी भारतात पहिला व्यक्ती होता जो 5 वर्षाचे 5 उपसरपंच बनवण्याचा संकल्प केला होता. 2 वर्ष आमचे पॅनलचे सरपंच उपसरपंच झाले. त्यानंतर आमच्या काही चुकीमुळे उपसरपंच विरोधी पक्षाचा झाला आणि उपसरपंच झाल्यानंतर त्या पदाला तो न्याय मिळवून देऊ शकत नाही, म्हणून तो आरोप व्यक्तिगत टीका टिप्पणी करून राहिला. कुठल्याही लोकांच्या फायद्याच्या न करता व्यक्तिगत मुद्द्यावर तो टीका टिप्पणी करून राहिला.
त्याच्यावर मानहानीचाही दावा केलाय तुम्ही.
आपण त्याच्या विरोधात 2 वेळा मानहानीचा दावा केलेला आहे. एक मुरुम चोरी प्रकरणात त्यांनी खोटे दस्तावेज दाखवून मानहानी आपण केलेली आहे त्याच्याबद्दल, आणि याच्यापूर्वी पण त्याला GSTच्या वेळेस त्याला आपण मानहानीच्या त्यावर दावा ठोकलेला आहे.
त्याच्यानंतर काय उपाययोजना आणि काय कठोर पाऊल राहणार तुमचे?
100% तुमच्या माध्यमातून सौंदर्यच्या जनतेला आव्हान आहे, आपण कुठल्याही प्रकारच्या अशा व्यक्तिगत खालच्या पातळीच्या राजकारणाच्या लोकांना व्यक्तीला आपण भाव न देता एक गावाचा चांगला विकास सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे म्हणून आपण एकत्र येऊन एक गावाचा चांगला विकास केला पाहिजे, कारण की लोकसहभागाच्या माध्यमातून ग्रामपंचायतचे कामं होतात. आणि यानंतर जर अशा गोष्ट घडल्या तर यानंतर आम्ही सरळ पोलीस स्टेशनमध्ये आम्ही या ठिकाणी तक्रार करणार आहे आणि आमच्या तक्रारचा निवारण नाही झाला तर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.